निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील दोघांना अटक. एकूण पाच गुन्हे उघडकीस आणून एकूण सात तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, एकशे ऐंशी ग्रॅम वजनाची चांदीचे मुकुट, रोख रक्कम, मोटारसायकल असा एकूण आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांकडून हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा व आळेफाटा पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण यांची संयुक्त कारवाई. मंगरुळ गावातील तालुका जुन्नर जिल्हा पुणे येथील बंद घराचं कुलूप तोडून दिवसाढवळ्या घरफोडी झाली होती. कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं फिर्यादीच्या राहत्या घराचे दरवाजाचं कुलूप तोडून दरवाजा आ दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केला आणि घरातील कपाटातून सोन्याचे दागिने एकूण साडेतीन तोळे वजनाचे एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे चोरी करून नेलेले होते. घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने वरीलप्रमाणे फिर्याद आळेफाटा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. दिवाळी सणाच्या सुरुवातीस जुन्नर खेड उपविभागात दिवसा घरफोड्या व चोरीचे गुन्ह्यांमध्ये वाढ झाली होती. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरू करण्यात आला होता. घटनास्थळाची पाहणी करून सदर घटनांमध्ये सर्व बंद घरांमध्ये दिवसा चोरी झाली होती. गुन्ह्याची पद्धत सारखीच होती. वरील गुन्ह्यांमध्ये सुमारे शंभर किलोमीटरपर्यंत C C T V footage जे आहेत ते तपासण्यात आले होते. गुन्ह्यांमध्ये एका काळ्या रंगाची मोटारसायकलवरील दोन संशयितांचा सहभाग असल्याचं देखील निष्पन्न झालं होतं. तसेच प्रत्येक घटनास्थळावरून संशयित मोटारसायकल ही अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाजूकडे गेली होती. संशयित मोटारसायकलचा व आरोपीचा स्थानिक गुन्हे शाखा व आळेफाटा पोलीस स्टेशनकडील तपास पथक एकत्रित शोध घेत असताना पथकास गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. गुन्ह्यातील संशयित मोटारसायकल ही युनिकॉर्न मोटारसायकल असून ती रेकॉर्डवरील गुन्हेगार मोहन भिकाजी भोसले, किशोर हापूस भोसले दोघेही राहणार कासाटी आष्टी जिल्हा बीड हे वापरत आहेत. त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं त्यांनी सांगितलं. तपास पथक हे आरोपीचा शोध घेत असताना दोन्ही आरोपी आळेफाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. आळेफाटा परिसरात पथकानं सापळा रचून आरोपी मोहन भिकाजी भोसले वयवर्षे वीस, किशोर हापूस भोसले वयवर्षे वीस दोघेही राहणार कासाटी आष्टी जिल्हा बीड याच युनिकॉर्न मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी विविध गुन्हे केल्याचं उघडकीस आलं आहे.
वरील आरोपींकडून सध्या एकूण सात तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट, रोख रक्कम, मोटारसायकल असा एकूण आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्हीही आरोपी हे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, जुन्नर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, खेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश सिंगकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सबांगे, स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahadev Shelar, police sub inspector Amit Sid Patil, अंमलदार इक्रम तापकीर, दीपक साबळे, हेमंत विरोळे, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे police sub inspector Satish Tawhare, Amit Mhalunje, Vinod Gaikwad, Pankaj Parkhe, Naveen Argade, Ganesh Jagtap, Omkar Khune यांनी हा तपास केला आहे. Rajsatta news bureau, Alephata.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.